या सर, तुम्ही असं नाही हो, या तुम्ही.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चव्हाण साहेबांचा, रवींद्र चव्हाण साहेबांचा.
देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा. पालकमंत्री नितेश राणे साहेबांचा, पालकमंत्री नितेश राणे साहेबांचा, पालकमंत्री नितेश राणे साहेबांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पटेल सगळी.
विशाल परब साहेबांचा, विशाल परब साहेबांचा, विशाल परब साहेबांचा. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा. जय भवानी, जय भवानी.
सर्वांना धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आलेल्या महिलांना धन्यवाद. गावखेड्यातनं आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतोय. खूपच गर्दी झाली आहे आणि पावसाचं वातावरण आहे. वरुण राजाने सुद्धा आशीर्वाद दिला आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व पदाधिकारी, सन्माननीय नाईक साहेब म्हणा, हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर, आमच्या सुधीरजी आडवडेकर साहेब, त्याचप्रमाणे गवडे साहेब, सगळ्यांची नावं घेत नाही. वेंगुर्ल्यावरनं, दोडामार्ग आणि सावंतवाडीतनं आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या पावसामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये सुद्धा विशाल परब नाही तर भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आला म्हणून आपण सर्वांनी माझं स्वागत केलं. त्यामुळे मी तुमच्यासाठी जोरदार आपण तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
कृपया रस्त्यावरील सर्व गाड्या ट्रॅफिक क्लिअर करायचं आहे. कृपया काही ट्रॅफिक कोणाला त्रास होऊ नये याची आपल्या घरामध्ये सक्रिय झालं आहे आणि या सक्रिय होण्यामागे भारतीय जनता पक्षाने माझ्यावर जे उपकार केले आहेत किंवा भारतीय जनता पक्षाने मला जे आज मेहनतीचं फळ दिलेलं आहे, आज सुरुवात करून दिलं, मी ह्या सर्व नेत्यांना मी धन्यवाद मानतो. संपूर्ण या आजपर्यंतच्या भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण कार्यक्रमामध्ये याच्या पुढे विशाल प्रभाकर परब म्हणून मी नाही तर मी एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांसोबत असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तर आहेतच, परंतु तळकोकणामध्ये भारतीय जनता पक्ष एक नंबरवर राहण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता जेवढं जास्तीत जास्त जमेल तेवढं मी ताकद लावून या ठिकाणी संपूर्ण इतर जी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा इतर जी जी आपली येणारी इलेक्शन आहे ही संपूर्णपणे आपला एकमेव झेंडा आणि एकमेव झेंडा भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकच लक्षात ठेवायला पाहिजे की विशाल परब मोठा नाही किंवा कुठला नेता किंवा तालुका अध्यक्ष आम्ही कोणी मोठे नाही आहे. आपण भारतीय जनता पक्ष हा कसा वाढवायचा याचं कार्य नियोजन आपण करायचं आहे आणि ते उद्यापासून नक्कीच होईल. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर या मतदारसंघामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये विशेष म्हणजे काय तर तळ कोकणातला एक व्यक्ती महाराष्ट्राचा प्रदेशचा अध्यक्ष होतो, हे खूप महत्त्वाचं आणि कौतुकाची गोष्ट आहे. त्यामुळे सन्माननीय चव्हाण साहेबांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवायच्या आहे.
माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा, माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा.
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचं सुद्धा आपण टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
नितेश राणे साहेबांचा, नितेश राणे साहेबांचा, नितेश राणे साहेबांचा.
त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे आणि पूर्वी आमचे कोकणचे भाग्यविधाते म्हटले जातात ते सन्माननीय नारायणराव राणे साहेबांसाठी सुद्धा एक आपण घोषणा देणे गरजेचे आहे.
नारायणराव साहेबांचा, नारायणराव राणे साहेबांचा, नारायणराव राणे साहेबांचा.
मला एवढं सांगावंसं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अतिवृष्टी आहे आणि अतिवृष्टीमध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचं किंवा असंख्य नुकसान होतात, त्यामुळे त्या त्या ठिकाणी आमची भारतीय जनता पक्ष पोचली पाहिजे, त्या त्या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. हा एकमेव सल्ला आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेबांचा जो आदेश आहे की कोणताही कार्यक्रम मोठा करण्यापेक्षा आपल्या कार्यक्रमामध्ये लोकांना कसा फायदा होईल हे आपण पाहिलं गेलं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण ऍक्टिव्ह होऊन संपूर्ण लोकांमध्ये जाऊन येणाऱ्या गणेश चतुर्थीला मी म्हणा किंवा आमचे सर्व पदाधिकारी लोकांच्या घरोघरी जाण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत. पाऊस खूप असल्यामुळे मी जास्त बोलत नाही, बोलायचं खूप आहे, परंतु महिला वर्ग खूप गावातनं आलेले आहेत. सर्व मंडळींना मी दोन मिनिटं भेटतो आणि कोणाचा बुके राहिला असेल तर ढकलाढकली नको आहे, बुके मी तुमच्याकडे येऊन घेतो, तुम्ही वर यायची गरज नाही आहे, मी तुमच्याकडे येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गणेश चतुर्थीला प्रत्येक ठिकाणी नाही जाऊ शकलो तरी असंख्य ठिकाणी मी नक्कीच आपल्या सर्वांच्या घरी येणार आहे, आपल्या सर्वांची भेट घेणार आहे. आणि आपलं ब्रीदवाक्य भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम सावंतवाडीच्या आमच्या या पाटेकर भूमीमध्ये आज या ठिकाणी कालच पक्षप्रवेश किंवा घर वापसी असं म्हणू शकत नाही, परंतु माझ्या घरामध्ये मी पुन्हा सक्रिय झालो आणि असंख्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच नाही तर अखंड महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यांचे आवडते नेते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेशचे अध्यक्ष आणि आमच्या कोकणचे सुपुत्र सन्माननीय चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, याबरोबर अनेक असंख्य त्या ठिकाणी आमदार किंवा प्रदेशचे कार्यकारिणीची मंडळी काल मला एक पत्र दिल्यानंतर एक शुभेच्छाचा बुके दिला आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये विशाल प्रभाकर परब हा एक तरुण मुलगा पुन्हा सक्रिय होऊन कामाला लागावा असं त्यांची सुद्धा इच्छा होती. आणि माझी तर भारतीय जनता पक्षामध्ये गेले अनेक वर्ष काम केल्यानंतर एक काम करण्याची आपल्या घरामधली जी पद्धत आहे, भारतीय जनता पद्धत, भारतीय जनता पक्षामधली पद्धत आहे, ही खूप आगळीवेगळी असते. आणि काल त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाल्यानंतर रायगड म्हणा, रत्नागिरी म्हणा किंवा सिंधुदुर्गाची कासार्डे वगैरे प्रमोदजी जठार साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सुद्धा आता येताना खूप चांगलं स्वागत केलं. भारतीय जनता पक्षाला मानणारी आम्ही सर्व मंडळी काल मुंबईमध्ये हजारोच्या संख्येने तळ कोकणातनं मुंबईला गेलेली होती आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व मंडळी आज आम्ही जेव्हा झाराप झिरो पॉईंटच्या या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी सन्माननीय माझ्यासोबत असलेले हायकोर्टचे आमचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर सर, सन्माननीय विनोदजी राऊळ, त्याचप्रमाणे मनोजजी नाईक साहेब यांनी खूप सुधीरजी आडिवडेकर म्हणा, सगळ्यांची नावं घेत नाही, सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, बरोबर ना, सर्वांनी मदत केली. आणि विशेष म्हणजे पाटेकर देवाचा एक खरोखर आशीर्वाद आहे आम्हाला उपरलकर देवाचा, की काल जो धो धो पाऊस पडत होता तो अचानकपणे सावंतवाडी किंवा आम्ही जिल्ह्यामध्ये आलो आणि तो कमी झाला. रात्री झोपायला सुद्धा साडेचार वाजले. कार्यकर्त्यांचं जे प्रेम आहे आणि भारतीय जनता पक्षाचं कार्यकर्त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, खरोखरच मी सन्माननीय या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा भारतीय जनता पक्षातील सर्व नेत्यांना मी धन्यवाद मानतो. पण माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्त्याला पुन्हा सक्रिय करून या ठिकाणी कार्य करण्यासाठी बाबा सुरुवात कर किंवा मी कार्य करण्यासाठी मला ताकद द्यायची, त्यांनी जे काल मला आशीर्वाद दिला, मी आपल्या सर्वांच्या माध्यमातनं, मी या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातनं मी त्यांना धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी आलेल्या सर्व पहिलं पत्रकार बंधूंना सुद्धा मी धन्यवाद मानतो, कारण एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये आणि एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये आपण सर्वांनी स्वागत केलं. आज या ठिकाणी हा कार्यक्रम पूर्वनियोजित नव्हता, परंतु अचानक झालेला कार्यक्रम सुद्धा खूप चांगल्या प्रकारे झाला. काल आणि परवाच्या दोन दिवसातच सगळी व्यवस्था झाली आणि या ठिकाणी खूप चांगला कार्यक्रम झाला. मी धन्यवाद मानतो आपल्या सर्व मंडळींचे. आमचे सन्माननीय सुधीरजी आडिवडेकर साहेब असतील, या मंडळाचे सर्व सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्गची मंडळी म्हणा, जिल्ह्यातली मंडळी, या सर्वांनी मला फोन लावून शुभेच्छा दिल्या. मी एवढंच म्हणतो की फक्त भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षापुरतंच नाही तर महायुतीच्या सर्व नेत्यांना धन्यवाद मानतो. आज मी एवढंच सांगू इच्छितो की विशाल प्रभाकर परब, मी त्यावेळी काही वेळा सांगितलं <clears throat> की या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये मी एक प्रयत्न करत आहे की या ठिकाणी काही गोष्टी आपली मुलं बेरोजगारी निमित्ताने अनेक असंख्य मुलं गोवा म्हणा, पुणे म्हणा किंवा असंख्य ठिकाणी जातात, ते थांबून इथे काहीतरी व्यवसाय आणण्यासाठी माझा सुद्धा प्रयत्न आहे. नरेंद्र मोदी साहेबांचे मी आभार व्यक्त करतोय, सन्माननीय राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, सन्माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांचे मी आभार व्यक्त करतोय आणि आमचे सर्वांचे लाडके नेते आणि या कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सुद्धा आशीर्वादाने आजचा हा आमचा कार्यक्रम जो झाला आहे तो खूप सुंदर. पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद मानतो. आणि विशेष असं काही नाही, परंतु आजचा आजचा जो विशाल परब आल्यानंतर जो जो स्वागत केलेला जो दिवस आहे तो मी आयुष्यामध्ये केव्हा विसरणार नाही. कारण आज आजचा हा जो कार्यक्रम झाला तो खूप सुंदर झाला आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा आशीर्वाद खूप चांगल्या प्रकारे आमच्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला मिळालेला आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की पत्रकार बंधूंना आज या ठिकाणी आपण माझ्यासाठी थोडासा वेळ काढल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद मानतो. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतंय की उद्यापासून या मतदारसंघात म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये जिथे म्हणा, जिथे जिथे विशाल परब यांचं कार्य योग्य वाटेल आणि पक्ष जी जी जबाबदारी देईल ते कार्य मी करण्यासाठी मी नक्कीच होकार आहे. आणि या मतदारसंघातील तळागाळातील लोकांकडे भारतीय जनता पक्ष म्हणा किंवा आमचं गव्हर्नमेंट, महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन यांच्या जेवढ्या स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून लोकांचा फायदा होणं ही काळाची गरज आहे. आज काही दिवसातच गणेश चतुर्थी आलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी आजच तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मागच्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा असंख्य कार्यक्रम आमचे होतील. न भूतो न भविष्यवाणी अशी करत आपण प्रत्येक कार्यक्रम केलेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात जेवढे कार्यक्रम सावंतवाडीमध्ये झालेत ते आमचे चांगले झाले, सक्सेसफुल झाले, लोकांच्या हिताचे झाले आहेत. ह्याच्या पुढे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम होत जातील.